रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 130. ब्रह्मनिष्ठ काडी जरी जीवा नावे मोडी, तया घडली गुरुहत्या गेला उपदेश तो मिथ्या. सांगितले कानी रूप आपुले वाखाणी, भूतांच्या मत्सरे ब्रह्मज्ञान नेले चोरे. शिकल्या सांगे गोष्टी भेद क्रोध वाहे पोटी, निंदा स्तुती स्तवनी तुका म्हणे वेची वाणी. ज्याने जीवाच्या नावाने काडीमोड केला असेल, जीवदशा नष्ट केली असेल, त्यास ब्रह्मनिष्ठ म्हणावे. किंवा जो स्वतःला ब्रह्मनिष्ठ म्हणवून घेतो आणि त्याने जीवाच्या नावाने एखादी गवताची काडी जरी मोडली, क्षुद्र जीवांची देखील हिंसा केली, तर तो मुळीच ब्रह्मनिष्ठ नाही. एवढेच नव्हे तर त्याला गुरुहत्येचे पाप घडले आणि गुरुने त्याला केलेला उपदेश व्यर्थ गेला असे जाणावे. गुरुने कानात ज्या ब्रह्मरूपाचा उपदेश केला त्या ब्रह्मरूपाची लोकांजवळ जो वाच्यता करतो, स्वतःला ब्रह्मज्ञानी म्हणवून घेऊन जीवमात्रांचा मत्सर करतो, त्याचे ब्रह्मज्ञान मत्सररूपी चोराने हिरावून नेलेले असते. गुरुजवळ जे शिकले असेल तेच लोकांजवळ सांगतो व आपल्या अंतःकरणात भूताविषयी भेद आणि मत्सर वाहतो. तुकाराम महाराज म्हणतात, जो स्वतःची वाणी लोकांची निंदास्तुती करण्यात खर्च करतो त्याच्याकडून गुरुहत्येचे पाप घडले असे जाणावे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.